Hi, welcome back guys. Where are you guys? Please come back to home because my new day is here. तुम्ही इंस्टाग्रामवर ही पोस्ट बघितली असेल, 4 जुलै 7 जुलैला काहीच भेटणार नाही. तर आज आपण काढणार आहात M4 glacier. तर बघू शकता तुम्ही, माझ्याकडं इतके खूप सारे कुपन आहेत. माहीत आहे तुम्ही आता काय विचार करतात की दुसरे खूप सारे 500 500 100 100 कुपन काढत आणि तुझ्याकडे इतकेच. भाई, मी त्या माणसामधून एक जसे पहिल्या स्पिनमध्ये 10 स्पिनमध्ये M4 glacier निघाल. बघू आता काय होतं पुढे, आपल्या नशिबात हाय की हाय पण का नाही बी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी मराठी भावाला. ठीक आहे, तर आता आपण मी तर करतो आधी काहीतरी टेक्नॉलॉजी याला आयलो निघली नाही आहे. पहिलं आपलं एक वेस्ट गेलेलं आहे इथं, दुसरं पण गेलेलं आहे, तिसरं पण गेलेलं आहे. आता काहीतरी जुगाड लावावं लागेल मला. स्किन वगैरे सगळं काढून टाकतो मी. गाडीचे स्किन कसं आहे, म्हणजे गरीब वाटायला पाहिजे.
बड़ा हरामी हो बेटा।
गरीब वाटून तरी दिलं तर दिलं, काय सांगता येते, आहे का नाही? मग गरीब वाटलं पाहिजे. आता सगळे स्किन काढलेली आहे. आता आपण डबल जाऊन एकदा ट्राय करू. काय सांगता येते Bgmi मी गरीब वाटला असेल, आहे का नाही? त्यामुळे मी जरा काढलं आता हे सगळं. तर चला मधात मग वापस ट्राय करतो. आता मला वाटतं डायरेक्ट 10चा स्पिन करून टाका. नाही, आता मी 10चा स्पिन करणार आहे. सरळ सोपं इझी, 10चा एकदम डायरेक्ट. अरे ही बंदूक नव्हती पाहिजे, दुसरीच आली भाई. M4 glacier पाहिजे. आता 4च राहिलेले आहेत. खूप वेगळा माहोल आहे. एक तर यूज केला, आता राहिले फक्त 3. 3 मध्ये तर काय होणार आहे मला पण माहिती आहे, पण ट्राय करायला काय जाते. चला ट्राय ट्राय पण don't cry. जरा जास्त वेळ टॅप करतो पहिल्यापेक्षा, म्हणजे निघल. असं पण करून बघतो. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. निघ भाई प्लीज. आज जर मी काढली ना यार, इतिहासों के पन्नों पर मेरा नाम लिखा जाएगा. नाही निघली. आता एक लास्ट राहिलेलं आहे. आता ह्याच्यात काहीच निघणार नाही, निघूच शकत नाही, मला पण माहिती आहे, पण ट्राय करूत. आणि मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर तुम्ही व्हिडिओ जर पण एन्जॉय केला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. ओके.
भाई यार निघायला पाहिजे देवा प्लीज. एकच आहे, निघणार नाही, शक्यता तर कमीच आहे खूप, पण ट्राय करायला काय झालं. नाही निघली. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा.